Audio Jungle. Audio Jungle.
Mahagaon तालुक्यातील ग्रामपंचायत टेंभूरदरा येथील पाणी पुरवठ्याचे काम व उंच टाकीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे व बोगस झाल्याची तक्रार टेंभूरदरा येथील समाजसेवक विशाल दिलीप राठोड यांनी कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद पाणी पुरवठा यांच्याकडे केली आहे. गावातील काही ठिकाणी लोकांना पिण्यासाठी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन सांडपाणी नालीमधून करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. टेंभूरदरा येथे जल जीवन मिशन अंतर्गत झालेल्या पाणी पुरवठा कामाची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करावी, अन्यथा 1 ऑक्टोबरपासून आमरण उपोषण करण्याचा इशारा समाजसेवक विशाल राठोड यांनी निवेदनातून दिला आहे.
नेमकी मागणी आहे?
आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे पाणी पुरवठ्याचं काम झालेलं आहे ते एकदम बोगसरित्या काम झालेलं आहे. मी मागं 29 तारखेला सीओ साहेबांना याबाबत एक तक्रार दिली होती आणि ते मला काहीच त्याचं झालं नाही परिणाम त्याचं. आज त्याच्यामुळं मी माननीय कार्यकारी अभियंता साहेब यांना दिलेली आहे तक्रार दिलेली आहे आणि त्याची प्रतिलिपी माननीय सीओ साहेबांना, जिल्हा परिषद सीओ साहेबांना दिलेली आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना पण दिलेली आहे. एकदम बोगस काम म्हणजे एवढं बोगस झालेलं आहे की नियमबाह्य काम झालेलं आहे. जसं पाणी आपण जे पाईपलाईन खतून नेत असतो त्याची ते एस्टिमेटमध्ये दिलेले असते की तिथून 3 फूट खतून टाकावं लागतं, पण त्यांनी 3 फूट न खता कुठं कुठं वरच टाकून गेलेले आहेत पाईप. त्याचा पुरावा म्हणून माझ्याकडं हा पुरावा आहे, आपण बघू शकता. हा पुरावा आहे, ओपन मध्ये टाकून गेलेले आहेत आणि कुठं कुठं अर्धा फुटावर, अर्धा फुटाने एकच फुट टाकून गेले, 3 फुटावर कुठंच दिसलेले नाही पाईप आम्हाला. आणि कुठं कुठं तर यांनी जे डिस्ट्रीब्युशन लाईन जे आहेत ते एकदम असं सांडपाणी नालीतून टाकलेले आहे. जे पिण्याचं पाणी जे आहे सांडपाणी नालीतून एकदम असं सांडपाणी नालीतून नेलेलं आहे त्यांनी पाणी. आणि पुन्हा जे शेतीचं जे समजा हे आहे, सरपंच आणि आमचे जे गावचे समजा जे सरपंच आहेत श्री राजुरे साहेब आणि आमचे जे सरपंच आहेत समजा पौर्णिमाताई अर्जुन राठोड आणि ग्रामसेवक जे आहेत आमचे राजुरे साहेब, यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून जे मेन लाईनचे जे पाणी येणार आहे, गावांच्या हक्काचं पाणी जे पिण्यासाठी येणार आहे, ते पाणी आपल्या काही जवळील लोकांना शेतीसाठी पुरवून दिलेलं आहे. त्याचा पण मी पुरावा आणलेला आहे. येथे त्यांनी हे केलेलं आहे, त्यांनी म्हणजे शेतीला कनेक्शन काढून दिलेलं आहे, मेन लाईनला कनेक्शन काढून दिलेलं आहे.
या संदर्भात तक्रार केली आहे का ग्रामपंचायतकडे? काय त्यांनी सांगितलेलं आहे?
मी ग्रामसभेला हा प्रश्न मुद्दा उठविला होता, तर त्यांनी मला ह्यावर रीतसर उत्तर काहीच दिलं नाही. मी त्यांना सांगितलं की साहेब मला तुम्ही एस्टिमेट द्या, तर त्यांनी मला त्यांनी टाळाटाळ करून टाकली. त्यांनी मला डायरेक्ट म्हणले की ही सगळी यंत्रणा जिल्हा परिषदची आहे, त्याच्यामुळे याचं एस्टिमेट आमच्याजवळ अवेलेबल नाही. त्यांनी सरळ स्पष्ट उत्तर दिले आम्हाला.
सरपंच वगैरेला सांगितलंय काय म्हटलंय त्यांनी?
नाही नाही, आम्ही ग्रामसभेला सरळ सरळ ग्रामसभेला सांगून दिलंय सगळं. आणि आता हे जे आम्ही सगळं हे करतोय ना, तर ह्यावर आम्हाला सरपंच अजून सरपंच माणसं लावून आम्हाला धमक्या देत आहेत गावामध्ये की तुम्हाला असं मारू तसं मारू, असं करून आम्हाला धमक्या येत आहेत. आम्ही जे 10-15 मुलं आहोत आमचे, ह्या बाबतीत आम्ही सगळं ते माहिती किती घेत आहोत, ग्रामपंचायतमध्ये किती कामं झालीत, कसे कामं झालेत, ते त्या आम्हाला चौकामध्ये बसून ते सरपंच आम्हाला धमक्या देत आहेत की तुम्हाला असं मारतो तसं मारतो तसं करत आहेत.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की सखोल या ग्रामीण जे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याचं जे काम झालेलं आहे याची सखोल चौकशी व्हावी आणि सखोल चौकशी होऊन सगळे काम नीट व्हावेत आणि जे समजा ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना जे काय त्यांनी भ्रष्टाचार केलाय त्याबाबत हे व्हावं.
Audio Jungle. Audio Jungle.